तुकोबांच्या पालखीचं पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान ठेवल्यानंतर आज आळंदीतून माऊलींची पालखी ही पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करणार. हजारो वारकऱ्यांसह पालखी पंढरीच्या दिशेनं निघणार. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वराजांची दगडूशेठ गणपतीला अनोखी मानवंदना. थेट सभामंडपात प्रवेश करून गणरायाचं घेतलं दर्शन. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील वाहतुकीमध्ये बदल. बावीस ते चोवीस जून पुण्याकडून सासवडकडे दिवे घाट आणि बोपदेव घाटमार्गे जाणारी वाहतूक पूर्णतः बंद असणार. नांदेडमधील कंधारच्या संत साधू महाराज देवस्थानला शिष्यांकडून साठ किलो चांदीचा रथ अर्पण. साधू महाराज देवस्थानची वारी आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार. पुण्याच्या आळंदीमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस. आज माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होणार असून त्याआधी पावसाची जोरदार हजेरी. पुण्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान. लाखो वारकरी अलंकापुरीत दाखल. पण पावसामुळे इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं स्नान करणाऱ्या वारकऱ्यांचा हिरमोड होण्याची शक्यता. ठाण्यामध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस. आज सकाळी पावसाची संततधार सुरूच. रस्ते वाहतूक मात्र सुरळीत. मुंबईसह उपनगरमध्ये रात्रीपासून पावसाची संततधार. पावसामुळे मुंबईतील सखल भागात पाणी साचायला सुरुवात. मुंबई ठाण्यासह उपनगरात सुरू असलेल्या पावसाचा लोकल सेवेवरही परिणाम. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरा. मुंबईसह उपनगरात सुरू असलेल्या पावसाचा पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवरही परिणाम. मध्य रेल्वे पाठोपाठ पश्चिम रेल्वेवरील वाहतूकही दहा ते पंधरा मिनिटं उशिरा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.